नमस्कार, मी प्रवीण पाटील, Live Trends मध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण आहोत जळगाव मधील मुख्य बस स्थानक येथे. आपण माझ्या मागे बघू शकता, दिवाळीचा काळ असेल, या ठिकाणी प्रचंड गर्दी झालेल्याचे बघायला मिळत आहे. मात्र एकीकडे राज्य परिवहन महामंडळाकडून जिथून बसेस एंट्री करतात त्या बाजूची जे कॉन्क्रिटीकरण आहे ते करण्यात आलं आहे. मात्र जी दुसरी बाजू आहे जिथून बसेस बाहेर पडतात ती बाजू आहे अद्याप त्याचं काम दुर्लक्षित आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गड्डे पडल्याचं बघायला मिळत आहे. पावसात अतिप्रमाणात पाणी साचतं, प्रवाशांना बसण्याची पुरेशी व्यवस्था इथे बघायला मिळत नाही आहे. आपण जर माझ्या मागे बघितलं तर प्रचंड कचरा या ठिकाणी साचलेला आहे. अनेक प्रकारचे दुर्गंधी आहेत. स्वच्छतागृह जे ते स्वच्छ नसल्याचे दिसून येत आहे. आपण माझ्या मागे बघू शकता, एकीकडे शिवाई ई बसेस सारख्या आधुनिक बसेस या ताफ्यामध्ये येत आहेत. या ठिकाणी प्रवाशांची संख्या कुठेतरी वाढते. मग ते महिलांची सन्मान योजना असो, वृद्धांचं 75 नंतर मोफत प्रवास असो, यामुळे अनेक प्रवासी एसटीला प्राधान्य देत असतात. मात्र एसटी महामंडळ जे आहे, राज्य परिवहन महामंडळ यांच्याकडून त्या मानाने जळगाव जिल्ह्याचे मुख्य बस स्थानक आहे, पण इथे कुठल्याही सुविधा आपल्याला दिसत नाहीये. आता काही बाकडे केले आहेत, पण ते बाकडे पुरेसे नाही आहेत. अनेक प्रवासी बसेससाठी ताटकळत उभे असतात, त्यांना बसण्याची पुरेशी व्यवस्था नाही आहे. मग कचरा असेल, दुर्गंधी असेल, गड्डे असतील आणि आपण जर पुढे बघितलं तर तिथे काही मलबा तोडण्याचं काम आहे, तो मलबा पडलेला आहे. पार्किंग अवस्था पार्किंग असते. नेमका आपल्यासोबत काही प्रवासी, आपण त्यांच्याशी संवाद साधूया.
बस स्टँडला पाहिजे तशी सुविधा नाही, कचरा खूप आहे तिथं, दुर्गंधीचा प्रभाव जास्त आहे इथं, उभं राहायला प्रवासींना जागा नाही अजिबात. बस स्टँड फार छोटे आहे, याच्या हिशोबाने जळगावच्या हिशोबाने मोठं बस स्टँड पाहिजे बुवा, हीच मागणी करायची बुवा महामंडळाकडनं.
दादा, तुम्ही जर बघितलं हे जळगावचं सगळ्यात मोठं स्थानक आहे. मात्र या ठिकाणी एकीकडे सरकार AC buses आणतंय, शिवाई ई बसेस आणतंय, त्यामुळे संख्या वाढते. त्याच्यामध्ये प्रत्येकाला जे आरक्षण आहे ते आहे, म्हणजे महिलांना 50% असेल, पुरुषांना 75% वरती मोफत प्रवास असेल, मात्र सुविधा तशा मिळत नाही. काय सांगू?
तशा मिळत नाही सुविधा. एवढं मोठं बस स्टँड असून सुविधा नाही इथं. ज्येष्ठ नागरिकांचे खूप हाल होत आहे, महिलांचे पण हाल होता. बस स्टँड अपूर्ण पडतं, त्याच्यात कचरा फार आहे इथं जबरदस्त. असं बस स्टँड कुठेच पाहिलं नाही बुवा. धुळं आहे, साक्री आहे, त्याच्या एवढी कचरा नसतो बुवा, स्वच्छता आहे तिथं, ब्लॉक आहे, सर्व व्यवस्था आहे बुवा. इथं काहीच नाही. जळगावचं मोठं मेन स्टेशन असल्यामुळं काही सुविधा उपलब्ध नाही इथं बुवा.
एकीकडे दिवाळी झाली, दसरा झाला किंवा भाऊबीज झाली असेल, एकीकडे एसटीला विक्रमी उत्पन्न इथे मिळालेलं आहे. मात्र त्या मानाने एसटी महामंडळ असेल, राज्य परिवहन महामंडळ असेल, यांच्याकडून कुठल्याही प्रकारच्या सुविधा प्रवाशांना मिळत नाही अशी प्रवाशांची ओरड आहे.
ज्या प्रवाशांना ST महामंडळ दैवत मानत असतं, ज्यांच्या मार्फत ST महामंडळाला चांगलं उत्पन्न मिळत असतं, त्या प्रवाशांसाठी जर सुविधा नसतील तर ST महामंडळ काय कामाचं, अशा भावना काही प्रवाशांनी व्यक्त केल्या. जिल्ह्यात जर इतर ठिकाणी आपण गेला महाराष्ट्रात तर अनेक ठिकाणचे जे बस स्थानक आहेत ते खूप छान प्रकारे आता मेंटेन केले जात आहेत. मात्र जळगाव सारखं मोठं बस स्थानक ज्या ठिकाणी रोज हजारो प्रवाशांची वर्दळ असते, या ठिकाणी मात्र ST महामंडळाचे अधिकारी असतील किंवा राज्य शासन असेल किंवा महामंडळाचे जे अधिकारी असतील त्यांचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे का, असा सवाल आता नागरिकांमधून उचलला जातोय. Pravin Patil, live trend news, Jalgaon.